Thank you sir, मला संधी दिल्याबद्दल. खरं तर एका ठिकाणी बोलू नाही, उभी राहून नाही बोलू शकत मी, सॉरी. जसं मॅडमनी सांगितलं की आमच्याकडे प्रेप कन्सोर्शिया म्हणून प्रोजेक्ट आलेला आहे, प्री एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस. त्याच प्रोजेक्टवरती मी प्रोजेक्ट कॉर्डिनेटर आहे. आत्तापर्यंत आपण सगळं H I V H I V H I V बाबतीत ऐकलं आहे. आपण प्रोग्राम करतो एड्स दिनानिमित्त. एच आय व्ही आणि एड्स ह्याच्यामध्ये काही फरक आहे का? का एकच आहे दोन्ही? फरक आहे. काय फरक आहे, कोणी सांगू शकतं?
H I V first stage आहे, नंतर विंडो पिरियड, नंतर एड्स असं आहे.
हां, एड्स म्हणजे अनेक रोगांचा समूह. एच आय व्ही ठीक आहे, एच आय व्हीनी बरेच लोकांना असा गैरसमज आहे की एच आय व्हीनी माणूस मरतो. एच आय व्हीनी माणूस मरत नाही. जर मॅडमनी जसं सांगितलं की ए आर टी ट्रीटमेंट जी आहे, रोज एक मेडिसिन खावी लागते, जे एच आय व्ही बाधित व्यक्ती आहे, ए आर टी मेडिसिन जर रोज खात असाल तर त्या व्यक्ती ती व्यक्ती एड्समध्ये कन्वर्ट होत नाही. पण जर कोण ती गोळी चुकवत असेल, कारण त्या गोळीचा असर फक्त चोवीस तास आपल्या शरीरामध्ये असतो. चोवीस तासानंतर शरीरामध्ये जे एच आय व्हीचे व्हायरस आहेत, जे गुण आहेत, किटाणू आहेत, ते दुप्पट पटीने वाढतात. त्यामुळे ती गोळी खावी लागते. ती गोळी काय करते तर शरीरामधले जे एच आय व्हीचे जंतू आहेत त्यांना कंट्रोल करते. त्यामुळे तो व्यक्ती एच आय व्हीपासून एड्स या स्टेजपर्यंत जात नाही. त्यामुळे एच आय व्हीची मेडिसिन खाणं गरजेचं आहे. एड्समुळे माणसाचा मृत्यू होऊ शकतो, कारण एड्स म्हणजे काय तर अनेक रोगांचा समूह. मग त्याच्यामध्ये टी बी झालं किंवा कॅन्सर होतो, बऱ्याच जणांना खूप काही काही आजार होतात, छोटे छोटे आजार होतात. मग जेव्हा एच आय व्ही होऊन मेडिसिन खात नाही तेव्हा हे आजार एड्समध्ये कन्वर्ट होतात आणि त्यामुळे माणसाचा मृत्यू होतो. आत्तापर्यंत प्रत्येक मेडिसिन होती फक्त रोग झाल्यानंतरची, म्हणजे एच आय व्ही झालाय आणि त्याच्यानंतर मेडिसिन चालू करायची आहे. पण आत्ता जी मेडिसिन आली आहे ती एच आय व्ही होऊ नये यासाठीची मेडिसिन आलेली आहे. बरेचसे डिस्कॉर्डंट कपल असतात, म्हणजे पार्टनर पॉझिटिव्ह आहे आणि दुसरा पार्टनर निगेटिव्ह आहे, त्यांना बेबी प्लॅनिंग करायची आहे. आता बेबी प्लॅनिंग करणार, पार्टनर पॉझिटिव्ह असेल तर साहजिक आहे दुसऱ्या पार्टनरला पण तो रोग होऊ शकतो. पण तुम्ही ह्याच्यानंतर ह्या मेडिसिनमुळे बेबी प्लॅनिंग करणं सुद्धा इझी झालेलं आहे. डॉक्टर कन्सल्टनी त्या मेडिसिन काही ट्वेंटी वन डेज काय जो काय डॉक्टर सांगतील त्या काळापर्यंत त्या मेडिसिन खायच्या आहेत आणि त्यानंतर एच आय व्ही बाधित व्यक्तीला सुद्धा निरोगी बाळ आई म्हणजे एच आय व्ही बाधित व्यक्तीला सुद्धा प्रेग्नेन्सी राहू शकते. इथपर्यंत ही मेडिसिन म्हणजे आत्तापर्यंत हे संशोधन चालू झालेलं आहे. या गोळीचे काहीच साईड इफेक्ट नाही आहे, काही नाही आहे. आता तुम्ही म्हणत असाल की आम्ही हाय रिस्कमध्ये नाही आहे, आम्हाला कशाला.
गरजेचं नाही की प्रत्येक गोष्ट हाय रिस्कमध्ये असणाऱ्यांनाच माहिती पाहिजे. आपण कॉलेजचे मुलं आहोत तर आपला फ्रेंड सर्कल काय आहे त्यांच्या घरापेक्षा जास्त तुम्हाला माहिती असतं की माझा मित्र किंवा माझी मैत्रीण काय करते काय नाही. तर तुम्हाला असं जिथे वाटत असेल की नाही बाबा या माहितीची गरज कोणाला तरी पोहोचवायची आहे, तुम्ही नाही असं अवेअरनेस करू शकत, पण तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना सांगू शकता, जेणेकरून ज्यांना खरंच गरज असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि एच आय व्हीचं जे वाढतं प्रमाण आहे ते कमी होऊ शकतं आणि सगळे सुखीही राहू शकतात एच आय व्ही न होण्यासाठी. इथून पुढे पण असे बरेचसे काही मेडिसिन येणार आहेत ज्यांचे संशोधन चालू राहणार आहेत. या मेडिसिनसाठी ही मेडिसिन आता असं वाटत असेल की आम्ही हाय रिस्क बिहेवियर आमचा नाही आहे. हाय रिस्क बिहेवियर म्हणजे काय, जसं एफ एस डब्ल्यू झालं, आपल्या इकडे आहे हनुमान टेकडी, फिमेल सेक्स वर्कर झाले, मायग्रंट झाले, लूम वर्कर झाले. लूम वर्कर काय करतात, बायका गावाला असतात, बा माणसं इथे असतात. आता लाजेची गोष्ट नाही, कारण सेक्स हे लाजेचं कारण नाहीये, ही सगळ्यांची गरज आहे, कोणाचीच गरज नाहीये असं नाहीये, सगळ्यांची गरज आहे. पण ती गरज पण आपण स्वतःचा सांभाळ करून कसे करू शकतो ह्याच्याकडे जास्त पाहणं गरजेचं आहे. हाय रिस्क आहे म्हणूनच मेडिसिन खायची का, म्हणूनच प्रिकॉशन घ्यायचं का, तर असं नाही आहे. नॉर्मल व्यक्तीसुद्धा ते प्रिकॉशन घेऊ शकतो. जसं I C T C centre असतात, तिथे काउन्सिलर असतात, टेस्टिंग करणारे लोक असतात. कधी कधी निडल प्रिक होते ना एच आय व्ही बाधित व्यक्तीची, तर ती निडल कधीतरी चुकून आपल्याला प्रिक झाली तर आपण सुद्धा एच आय व्ही बाधित होऊ शकतो. यासाठी प्रिकॉशन घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे असा डोक्यात विचार ठेवू नका की आम्ही हाय रिस्कमध्ये नाही आहे तर आम्हाला काय ही माहिती गरजेची आहे. पण हाय रिस्कमध्ये नसून सुद्धा ही मेडिसिन स्वतःच्या प्रिकॉशनसाठी तुम्ही घेऊ शकता किंवा तुम ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही सांगू शकता. कोणाला काही प्रश्न असतील ह्याच्या बाबतीत तर तुम्ही विचारू शकता, नाहीतर thank you.